धुळे लोकसभा मतदारसंघाकरिता काँग्रेसने आयात केलेला उमेदवार परत पाठवा, अन्यथा काँग्रेसचे बूथ लावू देणार नाही. तसेच दोन दिवसात उमेदवार बदल बदलण्याचा निर्णय वरिष्ठांनी न घेतल्यास वेगळा विचार करू, असा इशारा श्याम सनेर समर्थकांनी पक्षश्रेष्ठींना दिला आहे. श्याम सनेर यांच्या निवासस्थानी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आयात उमेदवार परत पाठवा, शोभा बच्छाव गो बॅक आदी घोषणा देत बच्छाव यांच्या उमेदवारीला कडाडून विरोध केला आहे. काँग्रेसचे उमेदवार शोभा बच्छाव यांच्या उमेदवारीला विरोध करत आतापर्यंत काँग्रेसच्या दहा पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला आहे. श्याम सनेर यांच्या समर्थनार्थ शिंदखेडा, साक्री, शिरपूर यांसह जिल्ह्यातील काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त करत बच्छाव यांच्या उमेदवारीला विरोध केला आहे. पक्षश्रेष्ठी उमेदवार बदलणार की ऐनवेळेस श्याम सनेर समर्थकांनी पुकारलेला बंड शमविणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मात्र काँग्रेसच्या उमेदवाराला धुळे पाठोपाठ मालेगावात होणारा अंतर्गत गटबाजीचा विरोध पाहता याचा फायदा भाजपा उमेदवाराला होऊन त्यांचा विजयाचा मार्ग सोपा होण्याची दाट शक्यता आहे. मात्र हे सर्व आव्हान रोखण्यात पक्षश्रेष्ठींना कितपत यश मिळेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
काँग्रेसचा तालुका अध्यक्ष विजेंद्र उर्फ सोनूदादा जालसे. जेव्हा काँग्रेस पक्षाने धुळे लोकसभेची उमेदवारी घोषित केली, ज्यावेळेस आम्हाला कळालं की लोकसभेच्या बाहेरचा उमेदवाराला तिकीट गेलं, तेव्हा मी पहिला राजीनामा माझा हा काँग्रेस पक्षाकडे माझा दिलेला आहे. आणि त्यानंतर सतत राजीनामाचे सत्र हे आजपर्यंत आत्ताच्यापर्यंत चालू आहे. आणि येणाऱ्या दोन दिवसात काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी जर उमेदवार बदलला नाही तर या जिल्ह्यात काँग्रेस नावाला उरेल असं आम्हाला वाटतं. अनेक पदाधिकारी त्यांचे राजीनामे दिले गेलेले आहेत. ज्या निष्ठावंतावर अन्याय झाला ते आदरणीय श्यामदादा सनेर यांनी या जिल्ह्यात त्यांचं वयाचे तीस वर्ष पक्षासाठी अनेक आंदोलनाच्या माध्यमातून असेल, लोकांचे कामं करत न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असा निष्ठेवंतावर जेव्हा अन्याय होतो तेव्हा सर्वसामान्य तळागाळातील कार्यकर्ता हा पेटून उठतो. आणि तुम्हाला दिसत असेल की कार्यकर्ता या जिल्ह्यात पेटून उठलेले आहेत. बाहेरचा उमेदवाराचा प्रचार आणि प्रसार आम्ही करणार नाही असे काँग्रेसच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एक शपथ घेतलेली आहे. आणि आम्हाला कितीही लादण्याचा प्रयत्न केला बाहेरचा उमेदवार तरी आम्ही तुम्हाला सांगतो, पक्षश्रेष्ठींना देखील निरोप द्यायचा आहे आम्हाला या माध्यमातून की आम्ही बाहेरचा उमेदवाराचा प्रचार प्रसार मतदान अजिबात करणार नाही. त्याचा आम्ही निषेध केलेला आहे, आमचा त्याच्यावर धिक्कार आहे. आम्ही एक वेळेस नोटा दाबू परंतु बाहेरच्या उमेदवाराला मदत मतदान अजिबात आमच्याकडून होणार नाही, ही शपथ आम्ही घेतलेली आहे. म्हणून पक्षाला आमची विनंती आहे की आपण येणाऱ्या दोन दिवसात तुम्हाला अल्टिमेटम दिला होता, उद्या दुसरा दिवस आहे, उद्यापर्यंत पक्षश्रेष्ठींनी निर्णय घ्यावा उमेदवार बदलण्याचा. जर पक्षश्रेष्ठींनी उमेदवार बदलला नाही तर धुळे जिल्ह्यात काँग्रेसच्या कार्यकर्त्याकडून पदाधिकारी पदाधिकारीकडून मदतीची अपेक्षा ठेवू नये असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
अडुसष्ट गावांपैकी कमीत कमी
नेक्स्ट.
सॉरी एकशे त्रेपन्न कमीत कमी निम्मेच्या जास्त गावांमध्ये शोभाताई बच्छाव यांचे बूथ देखील लागणार नाही. ही जबाबदारी जर पक्षाने आमच्यावर अन्याय केला, जर आम्हाला न्याय दिला नाही तर त्याची भरपाई शोभाताई बच्छाव यांना पराजित करून आम्ही दाखवून देऊ की आमची ताकद, श्यामभाऊंची ताकद काय आहे.
साक्री तालुक्यातले बी काही गावं आहे.
वास्तविक पाहता आज प्रचारासाठी वेळ दिला गेला पाहिजे होता, आजपासून प्रचार चालू झाला असता श्यामभाऊंचा, परंतु पक्षश्रेष्ठींचा काही चुकीचा निर्णयामुळे आज तिकिटासाठी वेळ वाया घालावा लागतोय. जर वेळेवरच तिकीट श्यामभाऊंना जाहीर झालं असतं तर आज श्यामभाऊंचा प्रचार चालू झाला असता. सोनू कुठेतरी दुसऱ्या गावात राहिला असता, मी कुठेतरी दुसऱ्या गावात राहिलो असतो, दादा कुठेतरी साक्री तालुक्यात राहिले असते. परंतु सर्व तालुक्यातील, साक्री तालुका, शिंदखेडा तालुका, धुळे तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना आज तिकिटासाठी संघर्ष करावा लागतोय.
प्रतिनिधी सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज.